आपल्या गणेशोत्सवाला जे तिने ह्या दर्जा दिलेला आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्र सरकारचे तिथे मी आभार मानतो.
महाराष्ट्र शासनानं जो काय गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून जो काय दर्जा दिला आहे ती फारच अभिमानाची गोष्ट आहे.
आज आपल्या महाराष्ट्र सरकारनं जे गणेशोत्सवासाठी हा राज्य दर्जा दिलेला हा अतिशय चांगला आणि उत्तम कार्यक्रम आहे.
गणपती उत्सवाला राज्य महोत्सव दर्जा मिळणं ही अतिशय म्हणजे चांगली गोष्ट आहे, कारण की कोल्हापुरात नाही फक्त महा अख्ख्या महाराष्ट्रात गण गणेशोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
हे सार्वजनिक कार्यक्रम झाला जे ह्याचा गणपतीचा, तर एक चांगली गोष्ट सरकारनं पण एक चांगलं डिसिजन घेतलेलं आहे.
नमस्कार, T V next मराठीमध्ये मी ज्योती भोसले आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की गणेश उत्सवाला राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि सर्वांनाच माहिती आहे की गणेशोत्सव जेव्हा सुरू असतात तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो तरुण मंडळांचा आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की ह्या राज्य महोत्सव घोषित केल्यामुळं त्यांना कसं वाटतंय. नमस्कार सर, आज आपल्यासोबत आहेत पी टी एम तरुण मंडळाचे अध्यक्ष राजू ठमरे. नमस्कार सर, क- काय वाटतंय तुम्हाला आज गणपती उत्सवाला राज्य महोत्सव म्हणून घोषित केलेला आहे?
आज आपल्या महाराष्ट्र शासनानं गणपती महोत्सवाला जे राज्य शास शासनानं जे राज्य महोत्सव म्हणून जे आपल्या गणेश गणपतीला आपल्या गणेशोत्सवाला जे तिने ह्या दर्जा दिलेला आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्र सरकारचे तिथे मी आभार मानतो. कारण ह्या राज्य महोत्सव दिल्या कारणानं आज आपल्या तालमी जे कोल्हापूर म शहरामध्ये जवळजवळ शंभरच्या वर आपल्या तालीम मंडळी आहेत आणि तसेच आपली लहान लहान मंडळं आहेत ते जवळजवळ दीड दोनशे मंडळं आहेत. तर राज्य शासनानं ह्यो दर्जा दिल्यामुळं आज आपल्या गणेश उत्सवाच्या जे कार्यकर्त्यामध्ये आणि तालीम संस्थेच्या कार्यकर्त्यामध्ये जे उत्साह निर्माण झालेला आहे तर त्याचंच औचित्य साधून आज शासनानं जो निर्णय घेतलेला आहे तर त्या मंडळा ज्या मंडळांच्याकडं आज आर्थिक बाबीचा प्रश्न येतो आहे किंवा आर्थिक बाबीमध्ये गणेशोत्सव क साजरा करताना हा उत्सव म्हणजे पैसे जास्त खर्च होतात आणि प्रत्येक मंडळाची काय ताकद नसते की ज्यात पैसे नसतात, त्यामुळे त्यांचे काही देखावे म्हणा किंवा ज्या काय मिरवणुका म्हणा ह्या जास्त प्रमाणात त्यांना करता येत नाही. तर अशा मंडळाच्या छोटे मंडळ असतील किंवा तालीम मंडळ असतील त्यांना आर्थिकसुद्धा ह्या शासनानं निधी द्यावा आणि जास्तीत जास्त जे आता सध्या यांनी चालू केलेलं आहे की शासनानं की दहापर्यंतच तुम्ही हे लावा, मिरवणूक घ्या आणि तुमचं जे डॉल्बी काय असेल ते हे माझ्या मतीनं ते तिने जे कॅ कॅन्सल करून रद्द करून की दहाच्या ऐवजी तिने कमीत कमी एक दोन वाजेपर्यंत तरी द्यावा. कारण एवढं की का द्यावा असं म्हणतोय मी, तुम्हाला अतिशयोक्ती होईल की त्याच्यात ती मी दोन वाजेपर्यंत त्यांच्याकडं मागणी केलेली आहे, परंतु ते त्यांनी ठरवावं की जास्तीत जास्त आम्हाला द्यावं, कारण आज जास्त खर्च हा डॉल्बीवर होतो आहे आणि डॉल्बी असल्याशिवाय या मिरवणुकीला शोभा येत नाही. त्यामुळं शासनानं की याचा विचार करून महामंडळ आपल्या तालमींचा विचार करून, आपल्या मंडळांचा विचार करून तालीम वाढव, म्हणजे मी आता दा दोन वाजेपर्यंत शासनाकडे विनंती केलेली आहे, पण त्यांनी जास्तीत जास्त दोनच्या आत त्यांना जर द्यायचं जमत असेल तर त्यांनी त्यांच्या वेळेनुसार आम्हाला जास्त मिरवणुकीला डॉल्बीसाठी किंवा मिरवणुकीसाठी परवानगी द्यावी. आणि तसेच परत एकदा आम्ही विनंती करतो की शासनाला आणि की बाबा तिने आज मुलाखती अध्यक्षांच्या घेऊन जे तिने चांगलंच केलेलं आहे, कुठं कुठं काही या मिरवणुका आल्या, गोंधळ आला की त्यावेळेला काहीतरी छोटे मोठे हे भांडणं वगैरे होत असतात, तर ते तिने जास्त असे समजावून घेऊन किंवा तेवढ्यापुरतं ते मर्यादित असते किंवा मिरवणूक माझा गणपती पुढं तुझा गणपती पुढे ह्याच्यावरून वाद होतात, तिकडे त्यांनी जास्त करून दुर्लक्ष करावं आणि आमच्या कार्यकर्त्यांना सहकार्य संपूर्ण आमच्या कोल्हापूर शहरातील संपूर्ण कार्यकर्त्यांना छोट्या मंडळांना त्यांनी सहकार्य करावं. तसेच आपण इथं येऊन आमची जी मुलाखत घेतली त्याबद्दल मी सुद्धा आपल्या T V next Marathi याचं मी इथं सुद्धा आभार मानतो, कारण तिथे येऊन आम्हाला आज इथं संधी दिली आणि चार आपल्या लोकांपर्यंत आपल्या जनमानसापर्यंत जे इथं आम्ही ज्या भावना व्यक्त केल्या ह्या आपल्या माध्यमातून ह्या मिळाल्या भावना व्यक्त करायला, त्याबद्दल मी सुद्धा आपले इथं आभार व्यक्त करतो आणि माझे छोटेसे मनोगत संपवतो.
आपण आलो आहोत the Ganesh friend circle S F group या तरुण मंडळाचे अ, इथं लोक आहेत आणि अ, जाणून घेणार आहोत आपण त्यांच्या भावना. ठीक आहे. अ, नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, मनोज वाघमोडे, मी एक मंडळाचा जुना कार्यकर्ता आहे. तर महाराष्ट्र शासनानं जो काय गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून जो काय दर्जा दिला आहे ती फारच अभिमानाची गोष्ट आहे. कारण बरेच दिवसापासून आम्हीसुद्धा ऐकत होतो की कलकत्त्यामध्ये वगैरे गेला तर तिथं नवरात्र उत्सवसुद्धा असा मोठ्या प्रमाणात होतो आणि माझ्या माहितीनुसार त्यालासुद्धा त्यांच्या राज्याप्रमाणे तो दर्जा दिला होता. तर प्रथम मी धन्यवाद करतो ह्या सरकारचं की त्यांनी आपल्या गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला आणि त्यामुळं असं आम्हाला वाटतं की आता ह्या दर्जा दिल्यामुळं बरेच काय काय या गोष्टीचे फायदे होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
बरं, तुमचं मंडळ किती वर्ष कार्यरत आहे?
आमचं मंडळ एकोणीसशे पंच्याऐंशीपासून आहे. तर आपल्या मंडळाची कोल्हापूरमध्ये अशी ख्याती आहे की सुवर्ण गणपती म्हणून आपल्या मंडळाला ओळखलं जातं. सुवर्णजडीत दागिने आपल्या गणपतीला आहेत आणि आपला गणपती लोकांचं एक श्रद्धास्थान बनलेलं आहे. त्यांच्या काय अपेक्षा इच्छापूर्ती त्या मार्गी लागतात असं भक्तांकडून आम्हाला दरवर्षी सांगण्यात येतं आहे आणि आज कोल्हापुरात सुवर्ण गणपती म्हणून आमचा गणपती नावारूपाला आलेला आहे.
अ, जे तुम्ही गणपतीच्या वेळेस देखावे वगैरे निर्माण करता, लोकांचं अट्रॅक्शन असतं ते, अ, त्यामध्ये तुम्हाला पूर्वी कधी अडचणी आलेत का?
अ, आता आम्ही देखावे म्हणजे आमच्याकडे खासियत अशी आहे की आमच्याकडे गड किल्ल्याच्या स्वरूपात एक मंडपचा सेट उभा केला जातो आणि त्यावेळेला आम्हाला अशा अडचणी आल्यात की लोकांना म्हणजे घरातले गणपती विसर्जन झाल्यानंतर लोकांची गर्दी वाढत जाते आणि मग त्यावेळेला लोकं रात्री एक दोन तीन वाजेपर्यंत येतात. पण काही मधल्या काळात जे काय शासनानं नियम लावले होते की दहा नंतर लाऊडस्पीकर बंद किंवा गर्दीच्या ठिकाणी सगळं बंद करायचं, तर त्यामुळे बऱ्याच अडचणी यायच्या की आम्ही एवढे लाखो रुपये खर्च करून तो खर्च करून सेट उभा करत होतो, पण तो लोकांना बघायला मिळत नव्हता टायमिंगच्या बंधनाअभावी. तर आता आमची शासनाकडनं अपेक्षा अशी आहे की तुम्ही राज्य महोत्सव दर्जा दिलेला आहे, पण तुम्ही थोडंसं शेवटचे चार पाच दिवस तर टायमाचं बंधन जरा शिथिल करावं. आणि अजून एक प्रामुख्यानं मागणी अशी आहे की गणेश आगमन आणि गणेश विसर्जनाच्या वेळेला रोडच्या दुरावस्थेमुळं बऱ्याच वेळेला अशा घटना घडलेल्या आहेत की कुठं गणेश मूर्तीला दुखापत झाली आहे किंवा काहीतरी झालेलं आहे. तर ती एक शासनाला विनंती राहील की गणेशोत्सवाच्या आधी तुम्ही ते जरासं रोड आणि वगैरे ते सगळं व्यवस्थित क्लीन आणि तिकडचा सगळा परिसर व्यवस्थित क्लीन करून घेतला तर आणि गणेशोत्सवाला चांगलं स्वरूप येईल.
धन्यवाद सर, अ, तुम्ही आम्हाला तुमच्या मंडळाबद्दल माहिती दिली आणि तुमच्या अपेक्षा पण सांगितल्या.
धन्यवाद. तुम्ही TV NXT चॅनलसाठी आमच्या मंडळाची सिलेक्शन केलं याबद्दल तुमचं सर्व पदाधिकाऱ्यांकडून आणि एस एफ ग्रुपकडून धन्यवाद.
आपल्याला तर सर्वांना माहितीच आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून गणेशोत्सव साजरा केला जातो आणि ह्या गणेशोत्सवाची तरुण मंडळं खूप आतुरतेनं वाट पाहत असतात. त्यांच्या भावना गणपतीविषयी काहीतरी वेगळ्या आणि खूप अ, टोकाला जाणाऱ्या असतात. ते खूप भावूक असतात गणेश उत्सवाच्या निमित्ताने. आणि आत्ता सर्वांना माहितीच आहे की गणेश उत्सव याला राज्य महोत्सव म्हणून दर्जा मिळालेला आहे. अ, आपले सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी हेमंत रासने आमदार यांच्या अ, रिक्वेस्टमुळं ह्या गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिला आहे. तर आपण काही तरुण मंडळांमध्ये भेट देणार आहोत आणि त्यांचं याबद्दल काय मत आहे, काय भावना आहेत हे जाणून घेणार आहोत. आणि आज आपण आलो आहोत राजाराम तरुण मंडळ इथं आणि हे आहेत राजाराम तरुण मंडळातले एक कार्यकर्ते आणि सदस्य. नमस्कार सर, आपलं नाव?
सतीश राजाराम अत्तिगरे.
अ, कसं वाटतंय तुम्हाला ऐकून की आता गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाला आहे?
आज आपल्या महाराष्ट्र सरकारनं जे गणेशोत्सवासाठी हा राज्य दर्जा दिलेला हा अतिशय चांगला आणि उत्तम कार्यक्रम आहे. कारण ह्याच्यामुळं काय होणार आहे की हिंदू अधिक आपल्या हिंदू धर्मासाठी किंवा आपल्या देवदेवतांचा हा जो प्रसार जो व्हायचा आहे हा मोठ्या प्रमाणात होईल.
आता आपण अ, आम्ही नेहमी बघतो की गणपतीच्या उत्सवात तुम्ही देखावे वगैरे केलेले असतात, मग त्याच्याबद्दल तुमच्या भावना काय असतात आणि ते हे करताना तुम्हाला कधी अडचणी आलेत का?
अ, अडचणी, तांत्रिक अडचण म्हणजे काय की काही म्हणजे आता आपण स सदस्य लोक असतोय, की दुकानदार आणि सदस्य ह्यांच्यामध्ये जी एकजूट व्हायला पाहिजे, म्हणजे आपण वर्गणीसाठी किंवा इतर काही गोष्टीसाठी तर सगळ्यांचं सहकार्य व्हावं. ताप इतर बाबा मॅनेज कुठल्या पैशाची कशी कुठलीही मॅनेजमेंट अशी म्हणजे मॅनेज होत नाही आपण एकमेकासंग, मात्र सहकार्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं हे आमचं धोरण आहे.
आता अ, किती वर्ष झाली तुमच्या मंडळाला?
हे मंडळ आमचं एकोणीसशे छत्तीसला स्थापन झालं आहे. राजाराम महाराजांनी केलं होतं. छत्रपती शाहू राजांच्या मुलग्यांनी हे मंडळ स्थापन केलं होतं त्यांनी. तर त्यांनी त्यांच्यानंतर हा वारसा इथल्या आमच्या ह्या भागातल्या आणि ह्या गलीतल्या लोकांनी हा वारसा चालवला. तर ह्याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे जे आता जुने होते म्हणजे ते बापसाहेब इंगळे सरदार म्हणून होते, त्यानंतर मोहिते बॉन्ड रायटर, आमचे वडील राजाराम कृष्ण अतिग्रे, गजानन काका सूर्यवंशी, बाळकृष्ण श्रीधर हावळ, नारायण चव्हाण, येवन सुना जोशी म्हणून असे जे पूर्वीचे होते त्यांनी हे मंडळ चालवलं होतं. जगताप म्हणून बी होते, गणपतराव जगताप, असे म्हणजे दिग्गज होते त्यावेळचे लोक, की त्या लोकांनी एकोणीसशे पासष्टला ते अडुसष्टच्या दरम्यान पहिला गणपती केला होता थर्माकोलचा. थर्माकोलचा गणपती केला होता. साधारण त्याच्यात आम्ही ते अल्बम एकमेकाच्या घरी कोणाकडे आहेत का कोणाकडे नाहीत का ते असे बघून आम्ही त्याचा एक संच निर्माण करवले. त्या मंडळाची ख्यातीच म्हणजे सुरुवातीला त्यांनी थर्माकोलचा गणपती अकरा फुटी केला होता. त्याच्यानंतर त्यांनी काचेचा गणपती केला. काचेचा रथ एक चौदा फुटी काचेचा रथ, त्यामध्ये अर्जुनाच्या रूपामध्ये मोत्याचा गणपती केला होता आणि त्याला पाच फुटी रथ ओढण्यासाठी उंदीर, अशी त्यांची कल्पना होती. एक एक वेळेला त्यांनी कोल्हापूर दर्शन दाखवलं, विठ्ठलाचं दाखवलेलं आहे, म्हणजे माऊली विठ्ठलाला माऊलीला सगळे काकात पांडुरंगाने घेतलेले, असे त्यांनी म्हणजे भक्तिभावाचे सगळे केले होते.
म्हणजे दरवर्षी तुम्ही एक थीम ठरवता आणि किती जण एकत्र येतात तेव्हा?
साधारण आमच्या मंडळामध्ये आत्ता कार्यकर्ते एक पन्नास एक तर आहेत आत्ता सध्या, आणि सगळी पोरं आमची वेल सेटल आहेत. म्हणजे प्रत्येकजण शिक्षण किंवा सर्व्हिस असे करून मग हे मंडळ चालवतात.
अ, महिलांचा सहभाग किती असतो?
हा, महिलांचा सहभाग भरपूर आहे, कारण गणपती उत्सवाच्या रोजच्या आरतीला नियमित महिला अधिक बालवर्ग हे सगळी रोजच्या नित्य आरतीला सगळीजणं गलीतले भागातले येत असतात.
तुम्ही या मंडळात सुरुवातीपासून आहात?
हो, मी एकोणीसशे मला कळतंय तेव्हापासून मी साधारण सत्तरपासून मला जे कळते ते सत्तरपासून मला ह्या मंडळाचा अनुभव आहे आणि मी आज तागेत ह्या मंडळाचं कार्य करतो आहे.
आणि अजूनसुद्धा म्हणजे माझे जवळजवळ त्रेसष्ट वय आहे, तरीसुद्धा मला वाटते की आज ह्या मुलांच्या बरोबर आपण सुद्धा थोडं कार्य करावं. पण मुलांनी आम्हाला विश्रांती दिलेली आहे, तुम्ही नुसतं सहकार्य करा.
मग अ, नवीन पिढीला काय संदेश देणार आहात?
नवीन पिढीनं हा कार्यक्रम म्हणजे आपला उत्सव जो आहे हा उत्सव म्हणून नाही तर ह्याला तर राज्य दर्जा दिलेला आहे, तर भक्तिमय वातावरणात हा सगळा भक्तीचं व्हायला पाहिजे आणि होणार, त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, कारण ती मुलं करणारे आहेत तशी.
हं.
आणि मेन म्हणजे इथं पूर्ण <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं कार्य इथं जास्त असते.
हं.
पुन्हा हनुमान जयंती, प्रतिवर्षी हनुमान जयंती आणि महाप्रसाद, गोरगरिबांना मदत, कोण अडचणीत असलं तर <clears throat> रक्ताचं आम्ही इथं शिबिर घेतोय, त्यांना रक्तदान हे आमच्या मंडळातर्फे होतं
हं. हं. आता अ, स- मंडळातर्फे रक्तदान गणपतीच्या निमित्ताने
आहे. गणपतीच्या निमित्त नाही, छत्रपती संभाजी महाराजांचा बा जो बलिदान मास चालू असतो त्या बलिदान मासामध्ये आम्ही रक्तदान शिबिर घेतोय.
हं, त्यावेळी करा. हं. अच्छा. आता हां.
आणि ते जवळजवळ आमच्या इथं तरी एक दीडशे लोकांचं रक्त आमच्याकडं ग्रुपला होतं.
अच्छा. अ, आता तुम्ही आम्ही बघितलं की अ, मंडळांकडून अ, वर्गणी वगैरे मागितली जाते, अजूनही तसंच सुरू आहे की आता?
नाही, ती ती तशीच पद्धत आहे.
हां.
पहिलं कार्यकर्ते जे आहेत मंडळाचे सभासद, त्यांच्याकडून सभासदांच्याकडून जेवढं काय होईल त्याच्यानंतर मग बाहेर कलेक्ट करायचं, कारण पहिलं सभासदांच्यावर जास्त जोर द्यायचा.
मग ह्या उत्सवानिमित्त तुमची अशी एकजूट होणं किंवा एकीचं बळ दिसून येतं, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
मला ह्या म्हणजे आता एकीचं बळ हे महाराष्ट्रात सगळीकडेच एकीचं बळ काय आहे, हे जे आमच्या आत्ताचं चालू सरकार आहे त्यांच्या माध्यमातून हे एकीचं बळ इतकं जोरात होणार आहे की त्यांनी हे उत्सव परत पुढच्या वर्षी याच्याही मोठा करण्यासाठी की सहकार्य आणि करावा.
हं. तर धन्यवाद सर, तुम्ही खूप छान सांगितला. आणि हा खरोखर उत्सव जो आहे गणपतीचा, ह्यामुळे लोक एकत्र येतात आणि अ, एकजूट होतं, त्यातूनच कार्यकर्ते निर्माण होतात आणि तेच पुढे जाऊन काहीतरी एक समाजसेवक म्हणून आपल्याला दिसायला मिळतात. खरं तर ह्या उत्सवाचं महत्त्वच वेगळं आहे.
कारण पुढची पिढी जी आहे ना, हो, आजच्या पिढीत कसं आहे, आज एक मी तयार झालो तर माझा मुलगा हा तयार होणार, त्याचाही मुलगा तयार होणार, कारण पिढीजात हे उत्सव चालूच राहणार आपले. कारण आपण कसं आहे, आपले पिढी पिढ्यानपिढ्या आपण हे करत आलो आहे, त्यामुळे संस्कृतीत कधी फरक पडणार नाही आणि संस्कृती ही आपली हिंदू संस्कृती ही जिवंत राहणार आणि जिवंत राहिलीच पाहिजे.
हम्म.
ठीक आहे सर, धन्यवाद. नमस्कार, T V next मराठीमध्ये मी ज्योती आणि आज आपण पाहिलोत की अ, गणपती महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळालेला आहे. खरं तर हा गणपती सार्वजनिक गणपती महोत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता, कारण लोकांनी एकत्र यावं, आपले विचार एकत्रितपणे अ, सादर करावेत यासाठी. आणि गणपती म्हटलं की हा सण सगळ्यात महत्त्वाचा ठरतो तरी तरुण मंडळांसाठी, कारण सगळ्यात उत्स्फूर्त सहभाग हा तरुण मंडळांचा असतो. आता गणपती महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाला आहे, तर आपण अ, तर कोल्हापूरच्या तरुण मंडळांची प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि आज आपण आलेलो आहोत अमर शिवाजी मंडळ डी डी ग्रुप या तरुण मंडळात. जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार मॅडम, सुमित उमेश साटम.
अ, आपण काय म्हणून कार्यरत आहात तरुण मंडळामध्ये?
मी या मंडळाचा एक सात आठ वर्ष अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे.
अच्छा, आता अ, र- गणपती महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाला आहे, मग तुम्हाला काय वाटतं?
नाही, अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि गणपती उत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळणं ही अतिशय म्हणजे चांगली गोष्ट आहे. कारण की कोल्हापुरात नाही फक्त महा अख्ख्या महाराष्ट्रात गण गणेशोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे ही चा राज्य महोत्सव दर्जा मिळणं ही खूप अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे.
बरं, आता तुम्ही अ, ह्या मंडळाची स्थापना कधी झाली?
आमच्या मंडळाची स्थापना एक पस्तीस वर्षापूर्वी झाली आणि आमचं मंडळ शाहूपुरीतले एक प्रतिष्ठित मंडळ म्हणून ओळखलं जाते. तसेच एक मोठं मंडळ प्रतिष्ठित आणि इथं युवकांचा एक चांगला मोठा संग्रह आहे आमच्या मंडळात.
अ, तुम्ही दरवर्षी अ, जे गणपतीचे देखावे सादर करतात त्याच्यात काही स्पेशल थीम ठरवता का?
देखावे सादर करताना आम्ही स्पेशल थीम म्हणजे अशी ठरवत नाही. म्हणजे एक गुहा एक आमची एक थीम आहे आमची. कोल्हापुरात आमची मंडळाची गुहा ही प्रसिद्ध आहे.
अ, त्यातून काही संदेश देण्याचा प्रयत्न असतो का?
संदेश म्हणजे आमची गणेश मूर्ती आकर्षक असते आणि आमची शाहूपुरीतलं मोठं मंडळ म्हणजे आमची युनिटी शाहूपुरीतली बहुतांश मंडळातली पोरं शक्यतो आमच्या मंडळात असतात. त्यामुळे हा संदेश असतो की आम्ही एकत्र असतो या कामामध्ये, एकत्र राहण्याचा.
आता इतके वर्ष तुम्ही हे देखावे सादर करता, इतक्या वर्षाचा तुमचा अनुभव आहे, अ, काही अडचणी आल्या का?
अडचणी अशा म्हणजे फक्त शासकीय प्रतिबंध जास्त होते. आता जरा दर्जा मिळाल्यामुळे जरा हे होतील. आता मध्ये म्हणजे डॉल्बीवर प्रति हे होता, प्रतिबंध होता, तो पण आता सरकारनं काढलेला आहे. म्हणजे एक तरुणाईचं कसं असते, एक एक वर्ष मिळते, एक वर्षातला एक दिवस मिळतोय साजरा करायला, तो आम्हाला चांगल्या पद्धतीने साजरा करता यावा एवढीच इच्छा होती आणि ते पण आता सरकार चांगलं प्रोत्साहन देते त्या गोष्टी.
अजून काय शासनाकडून मागण्या आहेत का?
<laughs> नाही, आता तर काय सध्या नाही, बाकी काय नाही. ठीक आहे.
धन्यवाद. आता आपण आलो आहोत बागल चौक मंडळ. इथं पण एक मोठा गणपती बसवला जातो आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की गणपती महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाला आहे आणि जाणून घेऊयात त्यांच्या भावना काय आहेत. नमस्कार सर, तुमचं नाव काय?
बाजीराव पाटील.
अ, या मंडळाचे अध्यक्ष तुम्ही आहात का?
होय होय.
किती वर्षापूर्वी हे मंडळ स्थापन झालं?
एक जवळजवळ एकोणसाठ वर्ष झाली.
एकोणसाठ वर्ष झाली. आणि तुम्ही कधीपासून इथं अध्यक्षपद सांभाळताय?
मी जवळजवळ अठरा वर्ष अध्यक्षपद सांभाळलं.
आता गणपती महोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळालाय, तर काय तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत याबद्दल?
आता कसं आहे, हे सार्वजनिक कार्यक्रम झाला जे ह्याचा गणपतीचा, तर एक चांगली गोष्ट सरकारनं पण एक चांगलं डिसिजन घेतलेलं आहे.
अ, तुम्ही गणपतीचे जेव्हा देखावे सादर करता त्यावेळी तुम्हाला काही अडचणी आल्यात का यापूर्वी?
नाही नाही, आम्ही जास्तीत जास्त करून डिव्हिजनची परवानगी वर्गणी सगळी घेतो, मांडव घालायची परवानगी घेतो आणि परवानगीनंच सगळं करतो.
मग अ, तुमच्या देखाव्याची थीम काय असते?
काय हे असते.
शक्यतो आम्ही जनजागृती.
समाजकार्यावरच समाजकार्यावरच जनजागृती यावर आम्ही बागलचौक मंडळवाले सगळा हा कार्यक्रम करत असतो, जेणेकरून लेडीज वर्गासाठी, बाकीच्या समाजातल्या घटकांच्यासाठी जे चांगलं संबोधन असेल ह्यासाठी बागलचौक मंडळ कायम या बाबतीत अग्रेसर असतं. जेणेकरून गेल्या पंधरा ते वीस वर्षापूर्वी नाना पाटेकरांचा पिक्चर होता ना, त्याच्यावर देखील चांगल्या पद्धतीनं सीन केलेला इथं. त्यानंतर धार्मिक दृष्टीवर पण नवनाथांचा सीन हे ते जे बाकीचं होतं ना असे, जेणेकरून समाजकार्यासाठी जे होईल तिथपर्यंत बागलचौक मंडळ या सगळ्या गोष्टी करत असतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोहामेडन एज्युकेशन म्हणजे जे खबरस्तान मस्जिद आहे यांना देखील पूर्णपणे बागलचौक मंडळ त्या पिरियडला आणि सगळ्याच बाबतीत सहकार्य करत असतं. आणि बागल चौकातली सर्व जनता हे आम्ही दोन्ही समाज मिळून ना एकत्र हा कार्यक्रम करत असतो.
नमस्कार. आम्ही प्रथमतः राज्य सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी हा दर्जा मिळवून दिला. तर सामाजिक मंडळांना आता वाव मिळाले आहे की आपण जे उपक्रम करतो मंडळाच्या माध्यमातून किंवा जनजागृतीचे आपण देखावे वगैरे करतो, त्याच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर आपण दाखवून सांगू शकतो की याचं महत्त्व काय आहे. आता याच्यापूर्वी पण ऐतिहासिक देखावे आम्ही बरेच केले, त्याच्यातून समाज प्रबोधन सं प्रबोधन करण्याचा बरेच बराच प्रयत्न केला आहे आम्ही. आता हिंदू मुस्लिम बरेच आहेत तिथे लोक, एकमेकांनी मिळूनच सगळे केले, सलोख्यानं सगळ्या गोष्टी केल्या. आता ते राज्य शासनाने दर्जा दिल्यामुळं आता याचं महत्त्व खूप वाढणार आहे इथून पुढे.
अ, तर आपण पाहिलात की ज्या उद्देशानं तरुण मंडळ किंवा गणपतीच्या उत्सवाचं आयोजन लोकमान्य टिळकांनी केलं होतं आणि ते आता कुठंतरी पूर्णत्वास आलेलं आहे. आता ह्या मंडळांनी खरं तर जनजागृती व्हावी असे संदेश वेगवेगळे देता देखावे करताना पण वेगवेगळे संदेश जन जनतेपर्यंत पोहोचतील याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. तर अ, नमस्कार, आपला हा गणपती अ, उत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाला या स्पेशल एपिसोड तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत कमेंट करून नक्की पोहोचवा.